Hi guys, good morning. तर आज संडे असल्यामुळे थोडं लवकर उठले मी, पण तसं उशीर उठायला पाहिजे, कारण की संडेला कसं काही डबा वगैरे काय नसतो म्हणून. तर आज उठले मी लवकर. आता मस्तपैकी फ्रेश झाले. आणि हा बघा, माझा मुलगा अजून झोपलेला आहे, त्यालाही आता उठवेल मी. मुलगी आंघोळीला गेली आहे आणि आता माझी आंघोळ झाली. आता चहा वगैरे ठेवला मी तुम्हाला दाखवते. चला, हा बघा, चहा ठेवला आहे, झालाच आहे. पाणी ठेवलं त्याला एका साईडला. आता आपण देवपूजा करून घेऊ. देवपूजा करते आता. आणि देवपूजा झाली का चहा वगैरे घेऊन मग नाश्ता बनवायला घेते मी. तोपर्यंत फुलांची आंघोळ होईल. माझा देवाला बघा मी किती मस्त सजवलेलं लायटिंगने, छोटासाच आहे.
आलो आजी, नाही अगं आजी, सांगितलं तर होतं.
हॅलो गाईज, तर आता मी तुम्हाला मगाशी बोलले की मी काहीतरी नाश्ता बनवणार होते. ॲक्च्युली माझं म्हणजे आप्पे बनवायचं ठरलं होतं. मुलीला मी दही आणायला पाठवलं, पण दुकान का दही भेटलं नाही, त्यामुळे मी आता आप्पे कॅन्सल करते. आता मी मुलीने आणला ब्रेड, हा बघा. आता ती बोलली ब्रेडचं बनव काहीतरी, आता ठीक आहे तर बोलले, त्यासाठी मी आता बटाटे उकडून टाकले. हे बघा, आता ती बोलले ब्रेड स्लाइस हे असं कटलेस असतात तसे बनव, तर बोलले ठीक आहे. म्हणजे सिम्पल पण बनवता येतात, पण मग मी बोलले थोडं बटाट्याची भाजी टाकून बनवूया, त्यामुळे आता बटाटे उकडत टाकलेत मी. आता मी त्याप्रमाणे नाश्ता बनवते. गाईज, फायनली आता माझा नाश्ता रेडी आहे. आता मी काय बनवलं तुम्हाला बोलले होते अगोदर की मी आप्पे बनवणार होते, पण दही भेटल्यामुळे मी कॅन्सल केलं तो नाश्ता. तर आता ब्रेड आणलं होतं मुलांना, तर ब्रेड कटलेस बनवले आणि काही मुलाला पाहिजे 2-3 वडे बनवले. हे बघा, म्हणजे ब्रेड कटलेस. तर गाईज, त्यासोबत सॉस आहे, हे बघा. तर तुम्ही पण या खायला. तर गाईज, आता आमचा नाश्ता झाला आहे. आता मला भांडे आवरायचे. हे बघा, भांड्यांचा पसारा किती पडलाय तो. आता भांडे आवरून अजून भरपूर काम आहे, कपडे अजून पाणी नाही आले, त्याच्यामुळे टाकीत पाणी आहे अजून. हे बघा, टाकीमध्ये पाणी आहे अजून, अर्धी आहे. तर तेवढ्या पाण्यात मी आता कपडे, सॉरी, भांडे घासून घेते. जोपर्यंत आलं तर ठीक. म्हणजे या टायमात येतच, टाईम फिक्स नसतो आमच्याकडे पाण्याचा. आता भांडे वगैरे आवरून घेते मी. तर गाईज, आता माझं किचन आवरून झालं आहे. हे बघा, व्यवस्थित आवरले. मगाशी तुम्हाला बोलले मी तसं. आता कपडे धुवायला घेतले. पाणी आहे अजून, म्हणजे तरी पाणी आलं कमीत कमी 2, 2.5, 3 तास असतंच. तर मगाशी झाले, आता पाणी आहे तर मी कपडे वगैरे धुवून घेते. कपडे झाले का अजून भरपूर काम आहेत मला. हे बघा, कपड्यांचा ढीग दिसतोय तुम्हाला तो तेवढा. मी गावावरून आल्यावर कपाटसुद्धा आवरले नाही, त्यामुळे कपड्यांच्या अजून घड्या घालायच्या. म्हणजे ते कपडे धुवून झाल्यानंतर लादी वगैरे पुसून मग ते काम करायचं आहे. माझे आत्ताच काम आवरले, कपडे भांडे घालून आता झाले, लादी वगैरे पण पुसली. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. हां, पण अजून पसारा बाकी आहे मला. तुम्हाला मगाशी बोलले माझे कपड्यांच्या घड्या घालायच्या. म्हणजे हे एवढे कपडे मी गावावरून आल्यावर धुतले, नंतर ते जस्ट असंच ठेवलं. कपडे माझं कपाट इतकं खराब झाले, आता एक महिना, कमसे कम एक महिना मी गावी होते, तर घराचा पूर्ण नकाशा बदलला होता. हे बघा, पूर्ण कपाट आवरायचं मला, कपड्यांच्या घड्या घालायच्या. बरोबर पूर्ण. तर आता गावाहून आलं, मी पहिले माझं घर सगळं साफ केलं, भांडे वगैरे घासले, सगळं आवरून झालं, फक्त कपड्याचं बाकी राहिलं होतं. आणि ऑलरेडी वर बघा किती कपडे सुकतात अजून. म्हणजे गावाहून आलं तर कपड्यांचं काही प्रमाणच नव्हतं. आणि घरी आलं तर घरी पण भरपूर टिकभर कपडे पडले होते. परत गावाहून आलं ते कपडे, सगळे कपडे आधी आधीच पाण्यापासून कपडे सुकत नाहीत, त्याच्यामुळे काही कपडे मी बाहेर टाकले सुकत आणि काही कपडे इथं घरात टाकलेत आणि काही कपडे जे सुकलेत ते इथं ठेवलेत. आता हे आवरून झालं का म्हणजे माझं घरातलं सगळे काम आवरून होते. आता घरात माझं तुम्ही कसं आवरलं तुम्हाला दाखवते. बघा माझी किचन, सगळे भांडे मी घासून वगैरे काढलेत सगळे. हे बघा, सगळं आवरून वगैरे ठेवलं आहे व्यवस्थित. आणि हे माझं किचन, हे बघा, ते जाळी मी किचनच ठेवते कारण की मला जागा नाही सगळं ठेवायला. आणि हे गॅस वगैरे बघा, सगळं घासून वगैरे काढलं आहे. आणि हे माझ्या पाणी बॉटल, हे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं फ्रीज पण खूप खराब झालं होतं. म्हणजे हे बघा, ते पण पूर्ण साफ केलं मी, म्हणजे एकदम व्यवस्थित सगळं करून ठेवलं आहे. हे बघा, काय शिकतोय?
हे काय? अच्छा.
साईड लाव.
आणि हे काय?
म्हणजे कमसे कम सगळं घर माझं आवरूनच झालं सगळं, म्हणजे काहीच नाही राहिलं. आणि कपडे वगैरे मी सगळे धुतले, मागाशी तुम्हाला दाखवलं मी. हे बघा, कपडे वगैरे पण धुतले आहेत, म्हणजे माझे सगळेच काम आवरलं, ते कपड्यांचं राहिले थोडं आता करून घेते. हाय गाईज, तर बघा मगाशी तुम्हाला बोलले कपड्यांचा खूप पसारा आवरायचा होता. हे बघा आवरून झालाय, म्हणजे वेळ लागला म्हणून. हे बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा व्यवस्थित घड्या घातलाय. हे बघा मगाशी खूपच विचित्र दिसत होतं. हे बघा तुम्ही तुमचं कपाट असंच आवरत असाल तर कमेंट करून सांगा. झालाय म्हणजे 5 वाजले. आता चहा ठेवलाय मी, आता एका साईडला दूध ठेवलंय. आता चहानंतर जेवणाची तयारी. आता बघू काय बनवायचं ते, अजून विचार नाही केला. तसं फ्रीजमध्ये भाजी आहे, बघू आता मुलांच्या आवडीनुसार मला काय बनावं लागेल. आमच्याकडं म्हणजे पोरांना एक लागतं, मला एक लागतं, खूप म्हणजे खाण्याचे खूप नखरे असतात. मी वेगवेगळं काय बनवत नाही, जे बनवायचं ते सगळ्यांनी सारखंच खायचं असं. तर बघू मुलांना काय आवडते ते बनवते आता. आता चहा पिऊया, 5 वाजले आता, म्हणून चहा ठेवला आहे मी. तर काय ज्याचं संध्याकाळचं जेवण पण माझं तयार आहे. तर तुम्ही जेवणासाठी काय बनवलं आहे हे तुम्हाला दाखवते, कारण की जसं मी तुम्हाला मगाशी बोलले की जेवण भाजी काय बनवू विचार करत होते ते. तर मी गवारच्या शेंगा कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले की शेंगा बनवून ठेवल्या होत्या, तर त्याच शेंगा मी आता बनवल्यात. हे बघा दाखवते, हे बघा थोडा रस्सा बनवला आहे आणि भात. हे बघा म्हणजे भाकर नाही केली त्याच्यामुळे भात थोडं जास्त टाकला आहे मी. आणि तर गाईज तुम्ही आता संध्याकाळच्या जेवणासाठी काय मेनू बनवला आहे किंवा काय बनवलं आहे, तुम्हालाही माझ्यासारखा विचार पडतो की संध्याकाळी काय जेवण बनवायचं, मला कमेंट करून सांगा. तर गाईज आता माझं जेवणही बनवून झालं आहे. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की चहा वगैरे झाला, मग जेवण तयार करायचे. तर आता जेवण माझं बनवून झालं आहे, म्हणजे मी गवारची भाजी, रस्सा भाजी आणि भात केला आहे. पण एवढं करूनही सुद्धा पोरं बोलले की मम्मी आम्ही भाजी खाणारच नाही आहे, रस्सा भाजी. म्हटलं खूप छान झाली, मस्त बनवली, खा. नाही नाही खायची आहे, आज संडे तर आम्हाला ऑमलेट बनव म्हणून. तर मी नाही नाहीच बोलत होते. नंतर विचार केला, म्हटलं जाऊ दे. पोरं बोलले की आम्ही जेवणारच नाही, आम्ही उपाशी जाऊ. मी बोलले ठीक आहे, पण नाही म्हटलं जाऊ दे चला. आता अंडी होती फ्रीजमध्ये, म्हणून मी त्याचे 2 ऑमलेट केलेत, कारण की माझ्या पोरांना भातासोबत ऑमलेट खायला खूप आवडतं. तर हे बघा रसाभाजी केली आहे गवारची, जास्त म्हणजे जास्त रसा पण नाही, अशी आसपसट केली आहे. हा भात आहे आणि हे बघा ऑमलेट केलं मी त्यांच्यासाठी, दोघांना दोन एक एक अंड्याचे वेगवेगळे दिले. त्यांचे उगाच खाण्यावरून पण थोडं मला एवढंच मला तेवढं, त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या अंड्याचे दोन प्लेटमध्ये त्यांना काढून दिलं हे ऑमलेट. आता ते बोलले की आम्ही भातासोबत खाऊ नंतर, मग जरा संडे पण आहे त्याच्यामुळं काय जास्त मी यांना हे नाही केलं. तर आता भाजी बनवली आहे आणि तेवढंच बनवलं आहे. संध्याकाळची मी चपात्या वगैरे नाही बनवल्या आहे.
तर गाईज, तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनीसुद्धा करा. तर गाईज, असेच माझे व्हिडिओ बघत राहा, फॉलो करत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.